नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण नवीन मातीचा तवा कसा वापरायचा आणि त्याची कशी काळजी घ्यायची ते आपण आज बघणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हा मी मातीचा तवा घेतलाय, तर त्याला हा असा हँडल आहे, हे अशा बाजूने क्लिप आहे, त्याच्यामध्ये तो पॅक केलाय आणि असा पाठीमागच्या बाजूने असं हे स्टँड आहे, त्याच्यावर असा बसव बसतो तो. मातीची भांडी ही आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारक असतात. तर हा नवीन मातीचा तवा आहे, तर हा कसा वापरायचा तो मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये पाणी घेतलंय, त्याच्यात आता तवा आपण पंधरा मिनिटे बुडल असा भिजवून घेऊया आणि पंधरा मिनिटं असाच भिजत ठेवायचा. याच्यापेक्षा मोठं भांडं जरी मिळाले बादलीत वगैरे तरी तुम्ही घालू शकता, कारण तो भट्टीत भाजलेला असतो, त्याच्यासाठी हा पंधरा मिनिटं ह्याच्यामध्ये आपण भिजत ठेवायचा. हा पाण्यातून काढलेला तवा पंधरा मिनिटं आपल्याला पूर्ण असा उन्हामध्ये सुकवून घ्यायचा आहे. कुठलंही मातीचं भांडं असलं तरी अशीच प्रोसेस करायची. तवा पूर्ण आपण हा उन्हामध्ये सुकवून घेतलेला आहे. तर हा तवा धुवायचा कसा, तर मी एक चमचा मीठ घेतलंय, त्याच्यामध्ये थोडं मी पाणी टाकते आणि ही अशी प्लास्टिकची घासणी आहे, त्याने मी असं असं पूर्ण वरच्यावर असं घासून घेते. ताराच्या घासणीने घासायचं नाही, कारण त्याने असे स्क्रॅच पडतात. तर हे असे दोन तीन वेळा स्वच्छ करून पाण्याने घ्यायचं. गॅस पेटवलाय. आता आपण हा मातीचा तवा पहिल्यांदा गरम करायला ठेवतोय, तर तो जास्त गरम कमी गॅसवरच ठेवायचा, जास्त गरम करायचा नाही. जास्त गरम झाला तर हे भांडं तडकायची शक्यता असते, म्हणून आपण पाच ते सहा मिनटं हा गरम करत ठेवूया आपण कमी गॅसवर एकदम. तवा आपला गरम झालाय, आपण आता त्याला सर्व बाजूने तेल लावून घेऊया. ही चपाती आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया. आपण आता ही पलटी करूया. आणि मी या मोठ्या साईजच्या चपात्या केलेत, एकदम काही छोट्या केलेल्या नाहीत. छोट्या केल्या तर मधोमध चांगल्या भाजतात त्या.
तर ही चपाती आपली एकदम मस्त झालेली आहे, फुगलेली पण आहे. तर आपण जिथे जिथे राहिली तिथे तिथे अशी चपाती भाजून घेऊया. आता ही आपली चपाती भाजलेली आहे, एकदम चांगली चपाती आपली झालेली आहे. तर आता मी काढते. माझ्याकडे थोडं डोशाचं पीठ आहे, एक डोसा येतोय का मी आता बघते ह्याच्यामध्ये. तेल सोडते थोडे कढईने. मी थोडंसं तेल सोडलं, बघूया आता कसा काय आपला डोसा येतोय ह्या तव्यामध्ये. तेल सोडल्यानंतर आपला डोसा पूर्ण पलटी झालेला आहे. पलटी केल्यानंतर आपण थोडंसं तेल टाकूया. आपण आता डोसा पलटी करूया. पलटी लगेच झाला आपला. तरी ह्याला बघा कशी पूर्ण अशी जाळी आलेली आहे डोशाला आपल्या पूर्ण चांगली. तर डोसाही आपला एक या तव्यामध्ये चांगला आलेला आहे. तर हा तवा धुवायचा कसा, तर हा गरम धुवायचा नाही, तर हा पूर्ण थंड झाल्यानंतर धुवायचा, कारण गरममध्ये तडकण्याची शक्यता असते. तर आपण आधी कसा मिठाच्या पाण्याने धुतला प्रोसेस पहिल्यांदा करताना, त्या पद्धतीने हा तवा पूर्ण जेवण झाल्यानंतरही तसा धुवायचा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.